काय झालं?
चावी बघतोय बाबा.
कसली चावी?
गाडीची.
युनिकॉर्नची?
हा.
तुम्ही ठेवली होती.
गायत्री.
काय हो?
चावी बघत ना.
चावी तुम्ही ठेवतात आणि मला विचारतात ना.
हा, मी काल कोणती पॅन्ट घातली होती?
तुमचं लक्षच नसतं जागेवर.
गाडी कोण नेलती का? गाडी कोण नेलती का?
तुम्हीच नेलती, ते फ्रेम आणाय गेलतात ना त्यावेळेस.
बरोबर. पाणी आण ना मला त्यातून.
पाणी?
हा, पाणी आण ना. अरे काय तोंड बघत मला ती फ्रेम नेऊन द्यायची पाटक्यास.
फ्रेम नेऊन द्यायची मग मला काय आदेश सोडतो तुम्ही?
पाणी आण म्हणलं मी फक्त. काय बोललो राव, पाणी घेऊन ये फक्त. चावी पण आणि टायमाला कुठं माणूस सापडत नाही. आली का?
काय ही? मी 5 मिनिटं झालं आवरून घेतली इथून. अजून आवरतच होते तुम्ही सगळं काढलं तोवर.
चावी बघ, चावी, चावी महत्वाची.
तुम्हाला ठेवायला काय ठिकाणा नसतो, कुठं ठेवतात ते देणार नाही राहत, सगळं परत मला सगळं दुप्पट काम करून ठेवतात.
चावी दे, चावी. मला बाकीच माहित नाही, मला फ्रेम घेऊन जायची पाटकी.
मरणाचे कपडे ती फ्रेम घेऊन जायची म्हणजे मग काही घेऊन राडा, मग मला तासभर आवडायला होता का?
आज आपण कोणती पॅन्ट घातली होती काल? म्हणजे तुम्ही मी घातली होती बाबा.
हा, तुमची पॅन्ट कोणती घातली ती मी पण मीच बघायचं का?
हा, सगळं लक्षात करून द्या तुम्हाला. तुमची पॅन्ट कोणती घालायची ते आम्ही लक्षात ठेवायचं, मी चावी कुठली ते आम्ही सापून द्यायची. आणि आता एवढा अख्खा राडा उचललाय सकाळ धरून.
अहो तुम्ही नीट आठवा, आल्यावर कुठं ठेवली होती, कोणती पॅन्ट घातली होती, कोणतं शर्ट घातलं होतं ती आठवा.
हम्म.
कुठं ठेवली, धुतलंय का काय बाथरूम मध्ये का बाहेर वाळतंय बघा.
हम्म, हम्म.
बघा तिथं अडकलेल्या
मी कोणती पॅन्ट घातली होती?
मला नाही माहिती तुम्ही कोणती पॅन्ट घातली, मी कशाला बघू.
शोधायच्यात एखाद पॅन्ट असेल. आता ते बी सगळं काढून नका ठेवू म्हणजे झालं. एवढी कपडे मी कुठं ठेवायचे बरं?
नाही नाही, असं असं सारखं.
तुम्ही एक काम करा, मला आधी कपाट आणून द्या, तर मी सगळं कपाटात भरून ठेवीन. एवढा राडा होण्यापेक्षा तुम्ही रोज काही हरवलं ना तुम्हाला अगोदर ते बाहेर काढायचं असतं तरच तुम्हाला सापडतं.
आता लगेच थोडं सामान सर केलं की लगेच कपाट आणा.
अहो थोडंसं वय किती सामान आहे, कुठं ठेवायचं मी?
तुला काय वाटतंय अजय, थोडं सामान इकडे तिकडे झालं लगेच कपाट आणलं पाहिजे?
हा मग हे असं कुठं ठेवतं सामान?
हा, दरवेळेस मीच आवरायचं, तुम्ही एवढा राडा करून जायचं, कुठेतरी जाऊन जाऊन बसायचं आणि मी तुम्ही गेल्याच्या नंतर ह्या आवडतच बसायचं. एवढं स्वयंपाक जातो मला 10-11 वाजेपर्यंत, तिथून पुढे ह्या आवडत बसायचं तुमचे है ना.
तुला आवड विषय चल.
नाही, मला आता कपाटच पाहिजे, कपाटच द्या आणून मला.
अरे घरी आहे ना कपाट, आता घरचं आहे आणि परत ही पण किती कपाट घ्यायचे?
<laughs> अहो इथं कपाट लागणार नाही का?
घर आहे म्हणजे घरी आहे
हे सामान बघा बरं किती पडलंय खाली. असं ठेवायचं का? पाहुणे रावळे आले त्यांना का असं दाखवायचं का?
पाहुण्यांनी बघायचंच नाही, कोपऱ्यात यायचंच नाही, इकडेच बघायचं माणसाला जिकडे आहे ना तिकडे.
हा नाही नाही, त्यांना घरातच नाही आणत नाही. अहो माणसं येतेत घरी.
पण घरी आहेच ना,
अहो घरी पण इथं नाही ना, ती घरी आहे सगळे घरी.
मग आणायचं घरचं, मग काय डोक्यात ताप?
घरचं आणा नाही तर नवीन आणा.
घरचं, मग आणा त्याला
घरचं घरीच राहते ना, घरचं कशाला आणता?
काय तुमचं कॅल्क्युलेशन कुठं चाललं काय घरून इथं आणा बाणा जाईल 5,000 रुपये माझा त्याच्यापेक्षा
अहो, मी कुठं, मी तसं नाही म्हणत.
त्यापेक्षा इथंच घ्या. अजून एक नवीन होईल, अजून एक नवीन होईल, घ्या इथं.
घ्यायचं घ्यायचं सोपं आहे का एवढं?
सोपं आहे का म्हणजे? मग ते तर तसं मी 5,000 जाते आणायला, मग इथूनच घ्या 5,000 रुपये.
मग आधी प्रेम देऊ का ती घेऊन येऊ?
नाही, मला ते पाहिजे. तुम्ही इतका राडा रोजच यावं कोवर आहो तुम्ही.
बरोबर आहे, पॉइंट आहे. पाहिजे कपाट पाहिजे. असा राड असा ठेवायचा का?
चावी गावला का मग बघू. चावी गाव लागलं.
चावी
चावी जर तुझ्या हाताला गावली तर कपाट, माझ्या हाताला गावली तर मग हाय असं राहायचं.
बरं, चावी देते मी सापडून. बघा
हा
काय तुमच्या वस्तू मी दरवेळेस सापडून देते, आज नाही सापडून असं कधी होणार नाही मला.
चॅलेंज ऍक्सेप्ट.
जी आहे ना कुठून नाही यायचं. इथे एक जर कपडे जर पडलेले असले ह्याच्यावर सारे कपडे टाकायचे, ह्याच्यामुळे राडा होतो. काही येऊ द्या ह्याच्यावर द्यायचे टाकून. आणि काही सापडायला गेलं ना सगळं आधी बाहेर काढायचं, तर तरी बी सापडत नाही तुम्हाला, कधीच कधीच नाही सापडत.
तुझा टाइम सुरू झालाय आता.
तिथं बघितलं का? तिथं बघितलं
टाइम सुरू झालाय आता. मला फक्त ना लवकर दी, मला फ्रेम द्यायला जायचं.
लवकर दे, ती सगळं राहू दे, मला आधी कपाट पाहिजे, कपाटच पाहिजे मला.
नाही नाही, तुम्ही कपडे का इकडे ते टाकतात. माझे कपडे बघ बरं व्यवस्थित पलीकडे लटकवले आहेत. तुम्ही अशी येऊन टाकून द्या.
अहो ते कपडे
आता चावी,
हाय बायको म्हणून काही पण करायचं का?
हा ते कपडे बघा ना, दरवेळेस म्हणतात नाही कपडे धुत नाही, कपडे धुत नाही, कपडे वाळत सुद्धा नाही, पावसाचं
व्यवस्थित ठेवायचं ना.
चावी, चावीच फक्त.
वातावरण. मी चावी देते, मला कपाट पाहिजे आजच्या. जमन का?
तुला तुझ्या हाताला गावलं तर हाय, नाही तर माझ्या हाताला गावलं तर मी.
हिरे उचाकले काय सगळं?
काय मी काय मी नाही उचाकलं, मी काय उचकलो?
उचाकले काय? चावी पडली का इथं?
ओ का तू टाकीत खाली,
मी परत ठेवणार आहे, त्याच्यामुळे मी टाकते. नाही का?
तू हाताने ठेवल्यावर काय करते?
नाही वाटतं. तिकडे कॉम्प्युटरवर बघा ना, तिकडे बघा बा.
दमानी दमानी मोडन मोडन.
असते शक्यतो.
ती बी सगळं तुम्ही हे करणार बरं का.
नाही नाही, आता डायरेक्ट ड्रावर ऑप्शन आहे ना, ड्रावर मोकळं ठेवीत जावा.
ती सगळं तुमच्याच ताब्यात आहे, तुम्ही ठेवायचं का नाही ते बघायचं. सगळं मोकळं ठेवत जावं आणि सगळं असं वर आहे ना असं.
चावी बघायला लावली वाटतं मी, आठवत मला.
इतका राडा होतो ना इथं.
आयला तुला ना सगळं सांभाळायला यायला पाहिजे.
अहो सांभाळतेच की मी कुठं नाही म्हणते.
मला नीट आठव ना, आपण गेलो, मी पिंपरीला गेलो, माघारी आलो.
पिंपरीत जाऊ द्या तुम्ही, आल्यावर आपण इथं परत गेलता का पुढं पुढं?
मी कुठं नाही गेलो. हा दळा नाही गेलो काय मी
गाडी नेली होती का?
गाडी नव्हती मी.
गेलो कुठं?
त्याच्या परत गाडीच नाही हलवली ना.
हा
पप्पा गेले होते पुढं.
नाही नाही सांगता येत.
ही काय चावी कुठं टाकावं ती कळतं का?
चावी मला सापडली, चावी मला सापडली.
बाबा आम्ही
नाही, मला सापडली चावी.
काय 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 तुम्ही दोघं
चावी मला सापडली.
तू माझ्याकडून आहे का नाही? तू माझ्याकडून आहे का नाही?
पण चावी मला सापडली.
पण तू माझ्याकडून आहे का नाही?
आईला डोक्याला ताप आहे बाबा.
आज कपाट फिक्स.
त्याच्या हाताला गावली.
तुझ्या हातात तुला कपाट आणायची का नाही तुला? कपडे व्यवस्थित राहिले पाहिजे का नाही?
हा कप, हा बरोबर, कपाट पाहिजे सर, पॉइंट आहे.
घे चावी, चावी घे. चला आता.
आणि ती प्रेम.
तुम्ही हारला घेऊन चला. तुमचं असंच असतंय काय, ते उद्या देऊ शकता ना तुम्ही.
बरं चल. ते आता ती व्यवस्थित.
नाही, हे असंच राहू द्या, राहू द्या असं कपाट व्यवस्थित.
बरं बघून येऊ मग आज. बघू कसं काय होतंय.
मग ते बी परत लांबलंच का?
क्रॅक जॅक आहे काय?
काय खरं
अंदाज घ्यावा लागेल ना आणायचं कसं.
बरं चला, फक्त पाहून घेऊ. चला
गाडी करायची, गाडीवाला बोलवायचा.
गाडीला काय 2 मिनिटात कॉल केला की येतोय उबर
चलो.
हा कॉल केला, 500 रुपये लागते तुला कॉल कराय.
कुठं. मग लागू दे ना, मग काय उचलून आणायचं का डोकं पोटरनी आणायचं. पण हे असा कचरा तुम्हाला कचराच म्हणतोय ते, असं पसरा दिखवतोय का?
त्यांना काय नाही वाटत, त्यांचं असं म्हणणं असं कुणी पाहायचंच नाही करत.
माझं काय म्हणणं आहे, पैसे पैसे इन्व्हेस्टमेंट अशा ठिकाणी करायची की तिथून 2 रुपये उत्पन्न होते.
अहो पण नीट राहायचं पण ना, लोक येतात, पाहुणं रावळे येतात घरी.
पाहुण्यांनी इकडे बघायचं नाही कोपऱ्यात.
पाहुण्यांना तिकडं बाहेरच बसवायचं आहे ना.
प्रत्येक माणसाला डोळे असतात आणि त्या डोळ्यांनी भरभरून बघत माणूस. हे इथं काय डोळे बंद करताय का?
लोकांसाठी नका जगू तुम्ही, तुमचं काय चाललंय ते बघा.
लोकांसाठी नाही, पण अहो आपण स्वतः चांगलं राहिलं पाहिजे ना.
लोकांचा काय संबंध आहे? आपलं ही कचरा आपल्यालाच नाही पडत, आपल्याला पडतं की.
द्या ना, द्या ना, द्या म्हणा 500 500 द्या म्हणा 500 500 डोक्याला चिन्ह.
चला चला, मी अशी आहे अशीच आहे.
तू काय तिथं जाऊन बसले तरी तू काय पैसे काढून देणार आहे का? मला द्यावं लागणार आहेत ना.
ते तर आहेच.
हा मग काय विषय.
काय काय शॉपिंग करायची मग?
काय इथं शॉपिंग सुरू आहे.
ए चावी मला सापडली, मग मला काय
चला आमच्यावर
म्हणजे ते झालं होय.
सिलेक्ट करायला येत आणि कुणाला बरं
कुणाला येणार आहे इथंच,
तिकडून येताना येणार आहे ना.
त्याचा कॉल लागत नाही कुणालचा.
क्रॅक जॅक आहे का तू तिकडून ये.
लाईट आली होय.
हा
ओके, कुणाला आम्ही जातो ना रवीच्या स्टुडिओला.
येणार आहे, मला काय तिथं राहायचं येऊन का मला.
कुठं जायचंय आपल्याला?
आपण इथे गेलो तिथं
तिथं होय.
राहू द्या, पोलिसांनी जर पकडलं ना टेबल सीट वाल्याला तर हाय ते.
सर मी हो का आंघोळ नाही केलेली, कसं असं येऊ का? गरम पाणी नव्हतं त्याच्यामुळे आंघोळ नाही केली.
आंघोळ घालतो ना मी तुला.
कुठं घालता आंघोळ?
हे काय इथंच पाण्यात.
नको
गार पाण्याने.
चाल चल.
चला चला पार्टी आहे.
नाही का?
बरं राजालाच पार्टी द्यायला पाहिजे त्याची चावी सापडली.
हा मग चावी मला सापडली म्हणल्यावर मला काय?
बरं त्याला द्या काहीतरी.
हा त्याला दे कपाट एखादं. लगीन विकत देईन तुला कपाट.
काय
लगीन हा
आता घेतली चावी, घेतली का? चलो थांबा ना, मला काहीतरी घालू दे ना, पाऊस जर आला तर.
तुझ्या मानल्या मानाने जमतंय, आमचं काय आहे बाबा.
तिकडे सगळे अशीच दुकान आहेत ना?
हा तो पहिल्यांदा बघा, पहिल्यांदा बाजार बघितला ना.
नाही नाही, पण गरजेच्या वस्तू यावंच लागतात.
त्याला मग काय काय खरेदी करायची नेमकी?
येऊ कंपनी घेऊ एखादी. ओके, पण अलीकडे विकायची का बघ.
विचारून यायचं का त्यांना विकायची काय ती?
हा.
इथं पण होते एक ना. चला सध्या.
येड लागलाय तुला येडा.
<laughs> दोन कपाट घेऊ आपण. तुमचं ट्रायपॉड ठेवायला वेगळंच घेऊ आणि कपडे ठेवा.
हा.
ओ का इथं पण आहे, इथं पण या. आम्ही आता हे असलं कपाट विचारतोय ट्रायपॉडसाठी.
ओके, काय मला पण असं विचार बरं केवढा असं नाही म्हणून विचार.
आता आम्हाला हे पण घेऊ वाटलंय, याचं काय करायचं?
विचार की.
चला आधी इकडे विचारून येऊ, मग ते विचारू.